आणि आता बातमी आहे अकरावीच्या प्रवेशाची. अकरावीच्या विद्यार्थ्यांकडे प्रवेशासाठी आता अवघा एकच तास उरलेला आहे. अकरावीच्या पहिल्या प्रवेश यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी दुपारी 12 वाजेपर्यंतच मुदतवाढ जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे सकाळपासून महाविद्यालयांमध्ये लगबग पाहायला मिळते. आधीच्या वेळापत्रकानुसार काल म्हणजेच गुरुवारी ही मुदत संपणार होती, मात्र प्रवेश प्रक्रिया पूर्ण न झाल्यानं ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यापुढील वेळापत्रकामध्ये सध्या तरी कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये.
आपण बघतोय माझ्यासोबत
आणि मुंबईतल्या रुईया कॉलेजमधून अधिक आढावा घेतलाय याच संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
11वी प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना जी मुदतवाढ आहे ती आज दुपारपर्यंत देण्यात आली आहे. खरं तर पाहायला गेलं तर काल 5 वाजेपर्यंतच अनेक विद्यार्थ्यांनी जे आहे ते ॲडमिशन्स घेतले होते. मात्र ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स बाकी आहेत ते विद्यार्थी जे आहेत ते कॉलेजेसमध्ये आपल्याला येताना पाहतोय. आपण रुईया कॉलेजमध्ये आहोत आणि रुईया कॉलेजच्या उपप्राचार्यांना विचारूयात की आज कशा प्रकारे ॲडमिशन्स चालू आहेत, काय सांगाल मॅडम?
आम्ही काउंटर चालू ठेवलेले आहेत, जे विद्यार्थी येतील त्यांना 12 वाजेपर्यंत Admission दिली जाईल. पण बहुतांश सगळे Admission झालेत, फारच शिल्लक प्रमाण, फार म्हणजे विद्यार्थी फारच कमी प्रमाणात शिल्लक राहिलेले. जर आले तर 12पर्यंत देतोय आम्ही त्यांना Admission.
जवळपास किती विद्यार्थ्यांचे जे ॲडमिशन्स आहेत ते आतापर्यंत राहिले?
जवळजवळ 10%, अराउंड 10% राहिलेले आहेत. कदाचित त्यांचा तो सेकंड प्रेफरन्स असेल म्हणून घेतली नसेल Admission, असंही होऊ शकतं.
त्यामुळे बिलकुल आज जी आहे ती संख्या खूपच कमी आहे.
फारच कमी आहे त्यांना.
त्यामुळे आपण बघतोय की संख्या जी आहे विद्यार्थ्यांची आज ॲडमिशन्स घेण्याची, खरं तर 12 वाजेपर्यंत मुदत दिलेली आहे, मात्र संख्या विद्यार्थ्यांची अत्यंत कमी आहे. खरं तर ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स बाकी आहेत त्यांना सेकंड चान्स आहे, सेकंड राऊंड आहे, त्यामुळे ते कदाचित सेकंड राऊंडमध्ये ॲडमिशन्स घेतील असं ह्या मॅडमकडून सांगण्यात येतं आहे. कॅमेरामॅन नारायण परमारसोबत वेदांत नेब, ABP माझा, मुंबई.